मंडळी, raigad हा किल्ला महाराष्ट्रातील raigad जिल्ह्यातील महाड या दख्खनच्या डोंगरावर विस्तारलेला आहे, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण मित्रांनो, त्याबरोबरच या किल्ल्याची खासियत म्हणजे या किल्ल्यावरील अनेक वास्तू आणि बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी विकसित केलेले देखील आहेत. खरं तर raigad हा किल्ला शिवाजी महाराजांचा किल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु या किल्ल्याची समुद्रपासून सपाटीपासूनची उंची जर बघायला गेलं तर सत्तावीसशे फूट इतकी असून raigad या किल्ल्याला पूर्वी रायरी या नावाने देखील ओळखलं जात होतं. त्याबरोबरच इंग्रज लोक या गडाला पूर्वेकडील जिब्राल्टर या, या नावाने बोलायचे. मंडळी, या गडावर दोन मार्गाने जाता यायचं, एक म्हणजे खुबलढा बुरुज आणि दुसरा म्हणजे नाना दरवाजा. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे COUNTDOWN SANKETच्या अजून एका नवीन आणि इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दुर्गराज raigad या किल्ल्याबद्दलचा संपूर्ण इतिहास, संपूर्ण माहिती आपण सदर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो मी आशा करेन तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पण नक्की बघणार आहे. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरू करूया. तर मंडळी, चंद्र चंद्रराव मोरे यांचा वंशज म्हणजेच यशवंतराव मोरे यांनी raigad या किल्ल्यावर जाऊन राहिले होते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सहा एप्रिल एक सो सोळाशे छप्पन्नमध्ये रायगडाला वेढा घातला आणि त्यानंतर मे महिन्यामध्ये शिवरायांना हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करण्यासाठी यश मिळाले. आल्या त्यावेळेस लुटण्यात आलेला जो खजिना होता तो रायगडावरील बांधकामासाठी देखील वाप-, वापर करण्यात आला होता. मंडळी, त्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील या रायगडावर झाला होता. त्याबरोबरच हा किल्ला अडचणीच्या ठिकाणी आहे आणि या किल्ल्यावर हल्ला देखील सहसा करता येत नाही. त्यामुळे raigad हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी म्हणून देखील ओळखली जाते मित्रांनो. तर मंडळी, महाराष्ट्रातील माणसाचा अभिमान आणि संस्कृतीचे प्रतीक आणि सह्याद्रीचे रत्न म्हणजेच शिवरायांचा raigad, म्हणजेच शिवरायांचा raigad. मंडळी, याच raigad किल्ल्याची निर्मिती इसवी सन एक हजार तीसमध्ये चंद्रराव मोरे यांनी केली होती. त्यानंतर हा किल्ला यशवंतराव मोरे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला आणि या किल्ल्यावर अनेक महत्त्वाची बांधकामे देखील करून घेतली, जी आपण आज जास्तीत जास्त किल्ल्यावर जी बांधकामं पाहायला मिळतात ती शिवाजी महाराजांच्या काळातील आहेत. आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड आणि raigad रायगडवाडी ही गावे देखील वसलेली आहेत. मंडळी, त्यावेळी शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपली राजधानी म्हणून बनवला होता. तसंच या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील झाला. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा देखील राजाराम महाराजांचा राज्याभिषेक या किल्ल्यावर झाला. पण सूर्याजी पिसाळ या फितूर झालेल्या किल्लेदारामुळं हा किल्ला मराठ्यांच्या हातातून गमवावा देखील लागला होता. मंडळी, तो तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदमध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात देखील गेला. त्यावेळी औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवलेले raigad हे नाव बदलून इस्लामगड असं नाव औरंगजेबाने ठेवण्यात आले होतं. पण त्यानंतर हा किल्ला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडे देखील गे-, गे-, दिला गेला.
आता मित्रांनो, एवढं सगळं बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये पहिला प्रश्न असा पण येतो की रायगड किल्ल्याची निर्मिती कोणी केली? तर मंडळी, रायगड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील महाड या गावामध्ये दख्खनच्या डोंगरावर वसलेला हा किल्ला आहे आणि या किल्ल्याची निर्मिती इसवी सन एक हजार तीस मध्ये चंद्रराव मोरे यांनी देखील या, यांनी या किल्ल्याची निर्मिती केली होती. मंडळी, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की रायगडाला नक्की नावं म्हणजे रायगडाची वेगवेगळी नावे कोणती आहेत, तर त्याच्यावर देखील आपण नजर टाकणार आहे. तर मंडळी, रायगड या किल्ल्याला इतिहासामध्ये वेगवेगळ्या नावांनी संबोधले संबोधले देखील गेलं आहे आणि ती नावं म्हणजे रायगड, रायरी, शिवलंका, भिवगडी, राजगिरी, रायगिरी, रेड्डी, राहिरी, नंदादीप, तनस, बदेनूर, राशीवाटा, इस्लामगड आणि पूर्वेकडील जिब्राल्टर अशी या किल्ल्याची अनेक नावं होती. पण आज हा किल्ला रायगड या नावाने ओळखला जातो. तर मंडळी, आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे रायगड किल्ल्याविषयीची आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर मंडळी, रायगड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील महाड या गावामध्ये सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेला असून हा किल्ला महाडपासून अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावर स्थित असणारा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून या किल्ल्याची निर्मिती फार पुरातन काळामध्ये म्हणजेच इसवी सन एक हजार तीस मध्ये चंद्रराव मोरे यांनी केली आणि त्यानंतर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला आणि या किल्ल्यामध्ये अनेक बांधकामं देखील केली. मंडळी, हा किल्ला खूप काळ मराठ्यांची राजधानी देखील होता. या किल्ल्याची उंची साधा साधारणपणे समुद्रसपाटीपासून सत्तावीसशे फूट इतकी असून या किल्ल्यावरील चढण्यासाठीचा जवळजवळ चौदाशे पायऱ्या आहेत आणि या किल्ल्याला प्राचीन काळी रायरी म्हणून देखील ओळखलं जात होतं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात आल्यानंतर शिवरायांनी या किल्ल्यावर जीर्णोद्धार करून या किल्ल्याचं नाव रायरी बदलून रायगड असं ठेवलं. आता मित्रांनो, रायगडावर किल्ल्यावर जी मुख्य पाच दरवाजे आहेत त्यातला पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. तर महादरवाजा म्हणजे रायगड किल्ल्यामध्ये ज्या दरवाजातून प्रवेश करावा लागतो, जो आपल्याला गडावर गेल्यानंतर भव्य आणि मोठा दरवाजा दिसतो, त्याला महादरवाजा असं म्हणतात. आणि मंडळी, हा महादरवाजा साडेतीनशे वर्षापूर्वी बांधला आहे आणि तसेच हा दरवाजा अशा प्रकारे बनवला आहे जेथे शत्रू हत्तीच्या सहाय्याने हा दरवाजा तोडू शकत नाही. आणि रायगडाचा महादरवाजा सूर्योदय झाल्यानंतर उघडतात आणि सूर्यास्त झाल्यानंतर बंद देखील करत असतात. दुसरा दरवाजा मंडळी तो म्हणजे नान नानचरणा दरवाजा. तर नानचरणा दरवाजा हा नान नगारखाना दरवाजा म्हणून देखील याला ओळखलं जातं. तर नगारखाना हे बाले किल्ल्यावर जाण्यासाठी एक मोठे मुख्य प्रवेशद्वार आहे जे आपल्याला सिंहासनाच्या समोर अगदी पाहायला मिळतं. तिसरा म्हणजे पालखी दरवाजा. तर रायगड किल्ल्यावर पालखी दरवाजा देखील आहे. बाले किल्ल्यावर जाण्यासाठी या दरवाजाचा देखील उपयोग केला जातो आणि हा दरवाजा गडावर स्तंभाच्या पश्चिमेकडे आहे, जब आपल्याला एकतीस पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर लागतो. असं म्हटलं जातं की याच दरवाजातून छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामातांची तसेच सर्व राण्यांची पालख्या येथूनच जात होत्या, म्हणून या दरवाजाला पालखी दरवाजा असं देखील म्हटलं जातं.
चौथा म्हणजे मेना दरवाजा. आता मंडळी, मेना दरवाजा हा आपल्याला जर आपल्या गडावरून रोपवेने गेलो तर तेथून काही पायऱ्याच वरती चढल्यानंतर जो दरवाजा लागतो त्याला दरवाजाला मेना दरवाजा असं म्हणतात. आणि या दरवाजाने सरळ गेलो की पालखी दरवाजा लागतो. हे दोन्ही दरवाजे सरळ रेषेमध्ये आहेत. आणि मंडळी, शेवटचा आणि पाचवा दरवाजा म्हणजे वाघ दरवाजा. आता वाघ दरवाजा म्हणजे आपत्कालीन दरवाजा होय, कारण या दरवाजातून किल्ल्यावर येणे तसेच अशक्यच आहे. आणि या दरवाजाकडे जाण्यासाठी कुश कुशावर्त तलावाकडून घळीने उतरत जावे लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाला सहसा न दृष्टीत येणार आपत्कालीन दरवाजा गडावर बांधून घेतला होता. मंडळी, तो सोहळा होता आनंदाचा, तो सोहळा होता जल्लोषाचा, तो सोहळा वीरतेचा आणि तोच सोहळा शौर्याचा आणि तोच सोहळा धा धाडसाचा, तो सोहळा स्वप्नपूर्तीचा, तो सोहळा स्वातंत्र्याचा, तो सोहळा मराठेशाहीचा आणि तो सोहळा रयतेचा, तो सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा. तर मंडळी, शिवराज्याभिषेक या राजगडाने अनुभवलेला एक क्षण होता आणि त्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक महाराष्ट्रातील इतिहासातील एक महत्त्वाची घटना होती. आपण राजसिंहासनावर विराजमान झाला झालो तो दिवस म्हणजे सहा जून सोळाशे सत्तेचाळीस होय. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी कितीतरी महिने अगोदर चालू होत झाली. तसंच शिवराज्याभिषेकासाठी देशातील वेगवेगळ्या ठिकाणाहून ब्राह्मण लोकांना देखील आमंत्रण दिलं होतं. शिवराज्याभिषेकाचे विधी दोन प्रकारे होतात. त्यातला पहिला म्हणजे अभिषेकाचा, यानंतर दुसरा म्हणजे विधी म्हणजे राजरोहणाचा, ज्याला सिंहासन रोहण असं देखील म्हणतात. मंडळी, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये आणखी एक राज्याभिषेक करून घेतला. या राज्याभिषेकाचा मूळ हेतू हाच अभिषेक जास्तीत जास्त लोकांना पाहता यावा, कारण जो सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये अभिषेकाचा विधी झाला त्यामध्ये जास्तीत जास्त लोक सामील नव्हते, कारण तसं ठरलं नव्हतं. पण सिंहासना सिंहासनारोहणच्या विधीला जास्त लोक उपस्थित होते. आता मंडळी, पुढचा येणारा मुद्दा तो म्हणजे किल्ल्यावरील पाहण्याची ठिकाणं कोणती. तर मित्रांनो, सोपं आहे आणि पहिलं ठिकाण म्हणजे पाचाड जिजाबाई वाडा. मंडळी, आपण ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या आई जिजामाता यांना गडावरील थंड हवा आणि वातावरण सोसत नव्हतं, म्हणून महाराजांनी त्यांच्यासाठी पाचाड जवळ एक वाडा बांधला आणि तो वाडा आपल्याला आज देखील पाहायला मिळत असतो. दुसरं ठिकाण आहे ते म्हणजे नाना दरवाजा. तर रायगड किल्ल्यावर एक लहान दरवाजा आहे ज्याला नाणे दरवाजा म्हण या नावाने देखील ओळखलं जातं आणि या दरवाजाला दोन कमानी आहेत आणि दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या दोन खोल्या आहेत आणि त्या खोल्यांना देवंडा म्हणून देखील ओळखलं जातं. तिसरं ठिकाण ते म्हणजे जगदीश्वर मंदिर. मंडळी, जगदीश्वर मंदिर मंदिर हे महादेवाचे मंदिर आहे आणि या मंदिरासमोर नंदीची एक भव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि इतिहासकारांनी असं देखील म्हटलं आहे की शिवाजी महाराज या मंदिरात रोज दर्शन घेण्यासाठी येत होते. चौथं म्हणजे महाराजांची समाधी. मंदिराच्या पूर्वेकडील बाजूस जो अष्टकोनी चौथा चौथरा आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. नंबर पाच, शिवकाई देऊळ. पाचव्या शतकात शिर्के हे राज रायगडाचे स्वामी होते आणि त्यांचीच आठवण करून देणारे हे शिरकाई देवीचे मंदिर आहे जे आपल्याला आज गडावर देखील पाहायला मिळतं.
नंबर सहावर असणारं हत्ती तलाव. हत्ती तलावाचा उपयोग पूर्वीच्या काळी गजशाळेतील हत्तींच्या स्नानासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी केला जात होता. नंबर सात, राजभवन. राजभवन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मुख्य वाडा, जो लाकडापासून बनवला आहे. आता तेथे फक्त खांबाचे तळ पाहायला मिळतात. नंबर आठ, राजसभा. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ते ठिकाण म्हणजे राजसभा. राजभवनासमोर एक विस्तीर्ण अशी जागा आहे ज्याला राजसभा म्हणतात आणि या खुल्या मैदानावरील राजवटीतील महत्त्वाच्या घटना महत्वा महत्त्वाच्या घटना घडल्या जायच्या. नंबर आठ, नगारखाना. नगारखाना हे बाले किल्ल्यावर जाण्यासाठीचे एक मुख्य प्रवेशद्वार आहे, जे आपल्याला सिंहासनाच्या समोर पाहायला मिळत असतं. नंबर नऊ, टकमक टोक. मंडळी, टकमक टोकाचा वापर पूर्वीच्या काळी गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी केला जात होत जायचा. हे टोक सव्वीसशे फूट खोल आहे. नंबर दहा, वाघ्या कुत्र्याची समाधी. वाघ्या हा शिवाजी महाराजांचा प्रामाणिक कुत्रा होता, ज्याने शिवाजी महाराजांच्या चितेच्या अग्नीमध्ये झेप घेऊन महाराजांसोबत आपले देखील आयुष्य संपवून घेतले. मंडळी, या वाघ्या कुत्र्याची समाधी आपल्या गडावर देखील पाहायला मिळते. नंबर अकरा, खुबलढा बुरुज. गड सोडून गेल्यानंतर लगेच आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो, तोच खुबलढा बुरुज हा गडावरील सुप्रसिद्ध दरवाजा आहे. आणि नंबर बारा, राणीवसा. रायगड किल्ल्यावर आपल्याला राणीवसा देखील पाहायला मिळते, ज्यामध्ये प्रत्येक खोलीमध्ये संलग्न शयनगृह होते, पण आता या राणी वंशाचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. नंबर तेरावर असणारे ठिकाण आहे ते म्हणजे होळी खेळण्याचे मैदान. किल्ल्यावरती किल्ल्या किल्ल्यावर पूर्वीच्या काळी ज्या ठिकाणी होळी खेळली जायची ते ठिकाण हे म्हणजे हे मैदान नागरखान्याच्या दरवाजाच्या अगदी बा बाहेर बा आपल्याला पाहायला मिळत असते. नंबर बारा, हिरकणी बुरुज. मंडळी, रायगड किल्ल्याच्या आवारात एक प्रसिद्ध भिंत पाहायला मिळते, त्याला हिरकणी बुरुज म्हणतात. आणि इतर ठिकाणांमध्ये गड आपल्याला गडावर आपल्याला चोरदिंडी, महादरवाजा, गंगासागर तलाव, पालखी दरवाजा, राण्यांचा महाल, बाजारपेठ, वाघ दरवाजा अशी अनेक ठिकाणं आपल्या गडावर पाहायला मिळत असतात. तर मंडळी, आम्ही तुम्हाला आजच्या या सध्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून रायगड किल्ल्याबद्दल होता होईल तेवढी शक्य तुम्हाला माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. मंडळी, तुम्हाला आपला हा रोचक असा इतिहास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांसंबंधित अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, लवकरच भेटूया अजून एका किल्ल्याचा नवीन आणि रोचक असा इतिहास घेऊन. तोपर्यंत बघत राहा मराठमोळा चॅनल COUNTDOWN SANKET.